तिथं गेले ना तिथे तुम्हाला मिळेल गाडी. तर आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे आपलं दर रविवारचं शेड्यूल म्हणजे सगळ्यात पहिले आपण दगडूशेठ बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी येत असतो. तर आज मी देखील दर्शन घ्यायला आलो. आता मी सध्या मनपाच्या मनपाच्या समोर जो पूल आहे त्या पुलावरती उभा आहे आणि इथे आज प्रचंड गर्दी अशी झालेली आहे. तर ती गर्दी याच्यामुळे असते की इथे प्री वेडिंग शूट करतात, त्यामुळे इथे दर रविवार शनिवारी जास्त गर्दी असते. माझी गाडी कसबा गणपती मंदिराच्या समोर लावतो, कारण तिकडे दगडूशेठ गणपतीच्या एरियामध्ये जर गाडी लावली तर तिथे क्राऊड असतो आणि पोलीस मग उचलून घेऊन जातात. त्या एरियामध्ये पार्किंगला अलाउडच नाही. त्यामुळे इथे कसबा मंदिराच्या तिथे गाडी लावली की आपण कसबा मंदिरापासून तर दगडूशेठ गणपती मंदिरापर्यंत पायी चालत जाऊ शकतो. आज खूप भारी वाटतंय म्हणजे आजच्या घडीला की Pune मध्ये मी राहतोय, फिरतोय. कारण एकेकाळी हेच स्वप्न पाहिलेलं की Pune त जाऊन जॉब करणार, Pune त चांगला जॉब मिळवायचा, पुन्हा एक्सप्लोअर करायचं. ह्या फक्त गोष्टी मी कुठेतरी टी व्हीत, मोबाईलमध्ये आणि कुठेतरी न्यूजवर पुन्हा फक्त ऐकलं होतं. बट आता पुन्हा जगतोय, Pune त फिरतोय, फील करतोय, पुन्हा सगळ्या गोष्टी पाहतोय. त्यामुळे आता मनाला खूप पहिल्यापेक्षा खूप बेटर फील होतोय. आज बाप्पांचं दर्शन खूप मस्त झालं बरं का, कारण क्राऊड नव्हता, काय नाही, लोटालाटी नाही झाली. कारण गर्दी असली तर सेक्युरिटी आपल्याला पुढे ढकलतात लवकर लवकर क्राऊड कमी होण्यासाठी. बट आज तसं काही नव्हतं. आज मस्त कुणी लोटलं नाही, काय नाही. आपण मस्त आज दर्शन घेतलं बाप्पांचं. आणि आता आपण आपल्या आवडीचा चहा पिण्यासाठी जाऊया. आवडीचा चहा पिल्याशिवाय इथून निघूसच वाटत नाही. सध्याच्या स्थितीला कॉन्टेंट क्रिएशन खूप महत्वाचा पार्ट आहे. प्रत्येकाने शिकलं पाहिजे कॉन्टेंट क्रिएशन. कसबा मंदिर हे मानाचं पहिलं गणपतीचं मंदिर आहे. ज्यावेळेस गणेश जन्मोत्सव असतो त्यावेळेस सगळ्यात पहिले मान असतो तो कसबा गणपतीचा. तर आपण आता दगडूशेठचं दर्शन घेऊन झालंय, तर कसबा गणपतीचं पण दर्शन घेऊया, कारण सगळ्यात अगोदर तर कसबा गणपतीचं दर्शन घेतलं पाहिजे. बट आरतीला वेळ होतो ना, त्यामुळे मग तिकडे आपण दगडूशेठचं पहिलं दर्शन घेतो. गाडी इथे सेफली पार्क केली होती काय? औंध रोडला जायचंय का?
त्यांनी ना या पुलाच्या खालून पुढे गेले ना तिथे तुम्हाला मिळेल गाडी. आता मी पण Fc Road कडे चाललो नाही तर मी सोडला. मी Fc Roadला कायम का येत असेल तर Fc Roadला येण्याचे वेगवेगळे कारण आहे. त्यातलं मुख्य कारण म्हणजे की Fc Roadला आल्यानंतर समजतं की Pune मध्ये कुठे कुठे कोणते कोणते प्रोग्राम होणार आहे. मित्रांनो, इथे डॉक्टरांची टीम आलेली आहे, अवेअरनेस करतायत. हे सर्व डॉक्टर लोक आहेत जे की स्मोकिंग करू नका, ड्रिंकिंग करू नका याच्याबद्दल अवेअरनेस करतायत. त्यांचे काही मी फोटोज वगैरे क्लिक करून दिले, त्यावेळेस मला समजलं की ही सर्व टीम आहे ती डॉक्टरांची टीम आहे. तर ते संडेला प्रत्येक ठिकाणी जाऊन असं अवेअरनेस अवेअरनेस करतात. तर चांगली गोष्ट आहे, पण समाजाला तरी समजत नाही की दारू पिऊ नये, सिगरेट ओढू नये, पण त्यांचं काम आहे ते करतात. हजारामधला एक जरी म्हणजे तरुण मुलगा किंवा असं कोणी व्यक्ती जो दारूच्या खूप आहारी गेलाय, सुधारला तर त्याचं आयुष्य बेटर आहे. ते समाधानाचं काम आहे. एक समाजकार्य करायचं म्हणजे असं कुणीही करू शकत नाही. काय फर्गुसन रस्ता Fc Road या रस्त्यावर दिवसातून दोन वेळा झाडण काम होते होत असेल. आपला देश हा प्रगतीपथाकडे खूप विकासाच्या दिशेनं धाव घेतोय काय, पण हेच जे लोक आहेत त्यांना अजूनही विकासापासून वंचित ठेवलं. त्यांना राहण्याची प्रॉपर व्यवस्था नाही, त्यांना असंच रोडवरती जीवन जगावं लागतंय, इथेच मागून खावं लागतंय, हाताला काम नाही, राहण्यासाठी घर नाही, सगळ्या समस्या आहेत. हे समोर आहे कॅफे गुडलक. यांचा जो व्यवसाय आहे हा नाईन्टीन थर्टी फाय पासून आहे. तिथे ऑलरेडी टॅग लिहिलेला पण आहे. यांची सर्व्हिस जबरदस्त आहे आणि ब्रेकफास्ट पण खूप टेस्टी आहे. आणि त्याच्या समोरच असा कलाकार कट्टा आहे. तर इथे कलाकार येतात, तर संध्याकाळी असतात आणि सकाळी देखील असतात, दहा नंतर येतात. इथे कुणी स्केच काढतं, कोणाचे कपल असतील तर कपलचे स्केच काढणं, त्यानंतर कुणी कविता गातं. कलाकार कट्टा त्यासाठीच ठेवतोय. इथे सर्व कलाकार येऊन आपला परफॉर्मन्स करतात जे इच्छुक आहेत ते. तर मी तुम्हाला एक गंमत सांगतो काय. मी ज्यावेळेस दहावीपर्यंतचं शिक्षण घेत होतो ना, तेव्हा आमच्या हॉस्टेलला एक माझा मित्र होता काय. तर आपण जेन्युअनली काय करतो, आपले जे डोक्याचे केस आहेत ते शॅम्पूने धुतो. तर तो गडी तो कपड्याची जी साबण असायची ना, त्या कपड्याच्या साबणीनं डोकं धुवायचा काय. म्हणजे काही माहितीच नसायचं त्यावेळेस कोणती वस्तू कशाला, तीच तो तोंड धुण्यासाठी वापरायचा, तीच आंघोळीसाठी, तीच कपड्यासाठी. आता कॉम्प्रोमाइज होतं त्याचं की माहिती नव्हतं काय माहिती, पण त्याला ते आवडायचं. ते साबुन से कौन भाई, कपडे के साबुन से कौन बाल धोता है? खतरनाक होता तो काय. आता इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲड्स लावलेल्या जातात ज्या Pune मध्ये काही प्रोग्राम्स असतील. तर आता इथे तेवीस मार्चला दिशा विद्यार्थी संघटनेद्वारे ना शहीदांच्या स्मृतीस वंदना देण्यासाठी काही व्याख्यानं वगैरे आयोजित केलेली आहे. विद्यार्थी युवक चळवळी आव्हाने या विषयावर मांडणी व चर्चा असे हे भरपूर असे वेगवेगळे कार्यक्रमाचे पोस्टर इथे लावले जातात. पण जाणारे येणारे मुलं जे ते फाडून टाकतात सगळे. हे हॅशटॅग अद्वितीय Pune याचा काय अर्थ होतो ना हे मला जाणून घ्यायचं आहे. तर मी काय करतो, गुगल करून पाहतो किंवा लोकांना विचारून पाहतो अद्वितीय Pune म्हणजे नक्की काय. एफ सी कॉलेजचं हे फ्रंट गेट आहे काय, इथून एंट्री होते आणि महाविद्यालय खूप मोठं आहे काय. तर एफ सी कॉलेजमध्ये ना खूप वेगवेगळे इव्हेंट होत राहतात आणि दुसरी गोष्ट अशी की एफ सी कॉलेजचं जे एज्युकेशन आहे ते खूप स्टँडर्ड आहे, दर्जा आहे काय, त्यामुळे खूप लोक इथे ॲडमिशन घेतात. फी वगैरे मला काही माहिती नाही. हा रोड जो फेमस आहे ना, हा रोड एफ सी कॉलेजच्या नावानं फेमस आहे, शॉर्ट फॉर्ममध्ये Fc Road. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ राहा आणि हा ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर कॉमेंट करायला विसरू नका.